यावेळेस disha salian मृत्यू प्रकरणी मोठी बातमी समोर आलेली आहे. सामूहिक बलात्कार करून दिशाची हत्या केल्याचा तिच्या कुटुंबियांनी आरोप केलेला आहे, तिच्या वडिलांनी हा आरोप केलेला आहे. त्यामुळे आता दिशाच्या मृत्यू प्रकरणाची पुन्हा चौकशी करा असं देखील तिच्या वडिलांनी थेट याचिका करताना म्हटलेलं आहे. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली आणि दिनो मोरिया यांच्यावर आरोप करण्यात आलेले आहेत. परंतु आदित्य ठाकरे जे आमदार आहेत आदित्य ठाकरे, त्याच आदित्य ठाकरेंवर आता आरोप झाल्यामुळे मात्र राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. किशोरी पेडणेकर यांनी मात्र दबाव टाकला, नजर कैदेत ठेवलं, इतका गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. परंतु किशोरी पेडणेकर यांनी सगळ्यात आधी Saam TV ला प्रतिक्रिया देताना अशा पद्धतीनं कधीही नजर कैदेत ठेवलेलं नाही, केवळ एकदाच भेट झाली असं म्हटलेलं आहे. त्यामुळे disha salian मृत्यू प्रकरणाची आता पुन्हा चौकशी कशा पद्धतीनं होते आणि न्यायालय या सगळ्या याचिकेनंतर काय निकाल देतं हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. याआधी मात्र disha salian कुटुंबियांनी राणे कुटुंबियांवर तसंच विरोधकांवर आरोप करताना म्हटलं होतं की माझ्या मुलीच्या हत्या प्रकरण, माझ्या मुलीच्या मृत्यू प्रकरणाचं कुठलंही राजकारण करू नका. परंतु आता तिच्या वडिलांनी आपण बघतोय की जवळजवळ 4.5-5 वर्षांनी पुन्हा भूमिका घेतलेली आहे आणि थेट याचिका कोर्टात दाखल केलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी थेट आदित्य ठाकरे, दिनो मोरिया आणि सूरज पांचोली यांचं नाव घेतलेलं आहे. आणि या प्रकरणी आपण बघतोय की आता त्यांनी याचिका करत या सगळ्या हत्या प्रकरणाची चौकशी करा असं म्हटलंय. किशोरी पेडणेकर यांच्याशी काही वेळापूर्वीच Saam TV नं बातचीत केली होती, त्यावेळेस नेमकं त्यांनी काय म्हटलंय पाहूयात.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आरोप त्यांनी काही करू दे, ज्यावेळेला मी त्याच्याकडे होती महापौर म्हणून ते मला बघायला आले होते आणि सांगितलं होतं की आमची अवस्था जर बघायला, आणि म्हणून मी घरी गेली होती आणि मी उघड उघड गेली होती. म्हणजे तुम्ही सगळं चॅनलवाले पण माझ्यासोबत होता, उघड त्यांच्याबरोबर चर्चा झाली की तुम्ही आता ती त्यांची बायको काहीतरी चटण्या बनवते वेगवेगळ्या, त्याच्यासाठी मला मदत करा, हे करा वगैरे सांगण्यासाठी त्यांनी मला घरी बोलवलेलं. त्यामुळे दुरान्वये पण आमचा काही संबंध नाही, पण आता महानगरपालिका येते तर एक मग आरोप केला तो मागे पडला, तर आता दुसरा आरोपाला काय करायचं? त्यांनी जर ते सिद्ध केलं काय दबाव टाकला, आले होते हे एवढं नक्की आहे, कारण ते उघड उघड चॅनलमध्ये पण आहे. आणि त्यांनी येऊन माझ्या महापौर बंगल्यावर मला विनंती केली होती, मला वाटतं त्यांनी लेखी पण दिलेलं आहे. ते म्हणणं त्यांचं आता जर त्यांना कोणी पैसे, कारण तो पैशासाठी माणूस अनेकदा फोन करत होता, पण ते आता पैशाच्या दबावाखाली येऊन कोणाच्या नादाला लागला असेल तर माहिती नाही मला.
किशोरीताई, तुम्ही एक
महापौर असताना आपण अनेकांना भेटतो.
फार महत्वाचं तुम्ही एक विधान केलं की पैशांसाठी तो माणूस फोन करत होता. कोण नेमकं फोन करत होतं?
तिचे वडीलच.
कोणाला फोन केले होते त्यांनी?
म्हणजे त्यावेळेला म्हणजे जेव्हा मी महापौर होती तेव्हाच मला अनेकदा त्यांनी केलं, घरी येण्याची विनंती केली, आम्हाला अजून काहीतरी पैशाची मदत करा.
हम्म. हम्म.
तर मी म्हटलं अजून म्हणजे आम्ही अजून कोणी तुला मदत केली, आमचा काय संबंध मदत करण्याची.
तुम्हाला हम्म. हम्म.
त्यामुळे तो प्रश्न तेव्हाच निकालात निघाला की आता अनेक ठिकाणां प्रयत्न करत पण असतील, मला माहिती नाही.
हम्म. हम्म.
आणि एवढ्या याच्यामध्ये ते काय माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले नाहीत, त्यामुळे माहिती नाही मला.
हम्म. तुम्ही केली होती का त्यांना पैशांची मदत?
महापौर असताना आता 3 वर्ष झाली महापौर होऊन, त्यांना आज जाग आली दबाव टाकलेल्याची.
हम्म. अगदी. किशोरीताई, तुम्ही त्यांना पैशांची मदत केली होती का?
नाही बाबा, आम्ही जाऊन भेटलो होतो त्यांचं, ते चटण्या विकतात वगैरे त्याबाबत त्यांनी मला माहिती दिली होती.
हम्म. हम्म.
तेव्हाही मी त्यांना म्हटलं होतं ठीक आहे, आपण तुमच्यासाठी काहीतरी प्रयत्न करू, परंतु नंतर ते काय कॉन्टॅक्टमध्ये आले नाही आणि त्या एवढा कामाच्या ह्याच्यामध्ये राहून गेलं.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांच्या विनंतीनंतरच मी गेली होती आणि I think त्यांनी मला वाटतं त्यावेळेला मला अर्ज केलेला आहे, कदाचित तो असू शकतो किंवा त्यांनी काय लिहून दिले ते असेल, पण मी कुठलाही दबाव टाकण्यासाठी गेली नव्हती.
हम्म. हम्म.
मला त्यांनी एक महापौर म्हणून आमच्या मदतीला या आणि ह्या आम्ही म्हणजे तिच्या आई काय करते हे मला माहिती नाही, पण त्यावेळेला मला कळलं की ती बऱ्याच चटण्या विकते वेगवेगळ्या केरळ बिरळच्या असतात ना तिकडच्या, आणि त्या दाखवल्या होत्या त्यावेळेला.
हम्म. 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 अगदी. एक हम्म.
आणि मी एकटी गेलेली नव्हती, तुमचा मीडिया होता बरोबर, त्याच्यानंतर आणखीन आमच्या शिवसेनेच्या 2 पदाधिकारी होत्या.
हम्म. हां.
मुंबई महापौर म्हणून तेव्हाही बदनाम केला, आताही करतायत.
हां. तुम्ही किती वेळा भेटलात त्यांच्या कुटुंबियांना किशोरीताई?
एकदाच एकदाच
हां. त्याच्यानंतर काहीच कॉन्टॅक्ट तुमचा त्यांच्याबरोबर झाला नव्हता?
काही नाही.
अगदी. कारण एक महत्वाचा म्हणजे त्यांनी आरोप इथं असा केला आहे तुमच्यावर की त्यांनी आपल्या आरोपात असं म्हटलंय की माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करत आपल्यावर दबाव टाकला, असा आरोप आहे तुमच्यावर. तुम्ही दिशाभूल केली या सगळ्या प्रकरणाची.
मग दिशाभूल म्हणजे नेमकं काय? काय दिशाभूल मी काय करणार?
हम्म.
मी मुळात त्या फॅमिलीला ओळखत नव्हती. मुंबईची महापौर म्हटल्यावर मला जेव्हा अनेक लोक भेटायला येत होते त्याप्रमाणे ती व्यक्ती आली, त्यांनी दुःख सांगितलं, मग आम्ही अशी काम करतोय, आम्हाला मदत करा, घरी या, म्हणून मी गेले.
हम्म. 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 हम्म.
मी अशा 100 वर्ष ज्यांना पूर्ण झाले त्यांच्या घरी गेले आहे, जे व्याधी जास्त होते आणि त्यांना फोन आले त्यांच्याही घरी गेली आहे.
हम्म. हां.
असं नाही की ह्यांच्या घरी गेली.
एक
मुंबईची महापौर असताना मी त्यांच्या घरी गेली.
अगदी अगदी अगदी. पण एक महत्वाचा असा